आता श्रावण महिना चालू झालेला आहे, मग नक्कीच तुम्हा सर्वांना काही व्हेज स्पेशल खावंसं वाटत असणार, म्हणून खास नागपूरमधील सावजी स्पेशल पाटवडीची भाजी बनवणार आहोत. ती आपल्याला दोन स्टेपमध्ये बनवावी लागते, ती म्हणजे वडी सेपरेट आणि रसा सेपरेट. ते कसं बनवायचं जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब तर करायलाच पाहिजे, नाहीतर असे स्पेशल डिश तुम्ही मिस करणार. चला तर आपण रेसिपी स्टार्ट करूयात. त्यासाठी आपल्याला एक पातेलं गॅसवर ठेवायचं आहे. पातेलं गरम झालं की त्यामध्ये दोन मोठे चम्मच ऑइल ॲड करायचं. ऑइल गरम झालं की त्यामध्ये जिरे, मोहरी, बारीक चिरलेले कांदे ती थोडी तळून झाले की त्यामध्ये आलं लसूण पेस्ट ॲड करायचं. छानपैकी मिक्स करून तेल सुटेपर्यंत मंद आचेवर पाच ते दहा मिनिटपर्यंत होऊ द्यायचं. तेल सुटल्यानंतर त्यामध्ये हळद, जिरेपूड, गरम मसाला आणि थोडी धनेपूड ॲड करायची. त्यानंतर चवीनुसार तिखट मीठ टाकून व्यवस्थित हलवून घ्यायचं. दुसऱ्या गॅसवर पाणी गरम करायला ठेवायचं. मसाला पाच ते दहा मिनिट झालं की त्यामध्ये गरम झालेलं पाणी ॲड करायचं. सात ते दहा मिनिटात पाण्याला उकळी येईल. उकळी आली की त्यामध्ये जेवढा पाणी टाकलं तेवढाच बेसन टाकायचं. बेसनाला व्यवस्थित मिक्स करायचं जेणेकरून त्याचे गडे नको बनायला. एक परात घ्यायची, त्यामध्ये ऑइल पसरवून घ्यायचं जेणेकरून वडी परातीला चिपकणार नाही. पाच ते दहा मिनिट बेसन वाफेवर शिजवलं की ते त्यामध्ये परातीमध्ये काढून घ्यायचं आणि प्रेस करायचं. प्रेस करून झाले की ते सेट होईपर्यंत भाजीसाठी रस्सा प्रिपेअर करूयात. त्यासाठी आपल्याला एका कढईमध्ये दोन ते तीन मोठे चम्मच ऑइल ॲड करायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरे, मोहरी, तेजपान आणि कांदे टाकायचे. ते क कढीपत्ता असेल तर ते पण ॲड करू शकता. त्यानंतर तिथे आलं लसूण आणि कांद्याचं थोडं पेस्ट टाकायचं. ते व्यवस्थित मिक्स करायचं आणि पाच ते दहा मिनिट तेलामध्ये शिजवून थोडं कलर चेंज झालं की त्यामध्ये जिरेपूड, धनेपूड, गरम मसाला आणि हळद टाकायची. परत चवीनुसार तिखट आणि मीठ टाकायचं. आपण सावजी स्टाईलने बनवत आहोत, सो मिरची पावडर थोडं जास्तीच टाकला. ते व्यवस्थित मिक्स करायचं. पाच ते दहा मिनिटमध्ये तेल सुटायला लागतो. तेल सुटलं की त्यामध्ये गरम पाणी टाकायचं. रसाला उकळी येतपर्यंत चला आपण थाली थापलेली वडी कट करूया. अशा प्रकारे मी वडी कट करत आहे. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही चौकोनी पण कट करू शकताय. कट करून झाली की एक एक करून परातीमध्ये काढून घ्यायची. आपल्या रस्स्याला उकळी आलेली आहे. त्यामध्ये थोडंसं कोथिंबीर टाकायचं व थापलेल्या वड्या टाकायच्या. वड्या टाकल्या की त्या हलक्या हाताने मिक्स करायचं. जर तुम्हाला रसा घट्ट हवा असेल तर एखाद वडी रसामध्ये फोडून टाकू शकता. अशा प्रकारे एकदम चविष्ट पाटवडीची भाजी तयार झालेली आहे. असेच नवीन नवीन पदार्थ पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.